नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार पंचशीला वाल्मिक इंगोले यांनी मतदारांना केले निवेदनाद्वारे वोट अपील. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार पंचशीला वाल्मिक इंगोले यांनी मतदारांना नम्र निवेदनाद्वारे संवाद साधला आहे.
नम्र निवेदन. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पंचशिला वाल्मिक इंगोले, MA राज्यशास्त्र मराठी व BEd, सुशिक्षित, जागरूक आणि जबाबदार नागरिक म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून Digras नगर परिषद येथे नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहे. शिक्षणामुळे माझ्यात निर्णय क्षमता, समस्याकडे निरपेक्ष नजरेने पाहण्याची क्षमता आणि प्रशासनात शिस्त व पारदर्शकता राखण्याची वृत्ती विकसित झाली आहे. समाजकार्यांची ओढ आणि नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याची इच्छाच मला या निवडणुकीत उभे राहण्याची प्रेरणा देते. Digras शहरातील पाणी, रस्ते, स्वच्छता, ड्रेनेज, वाहतूक आणि सुरक्षिततेच्या वाढत्या समस्या मी अगदी जवळून पाहिल्या आहेत. नागरिकांच्या अडचणी समजून घेतल्या आहेत आणि त्यांच्या सोडवणुकीसाठी प्रभावी योजना तयार आहेत. शहराला सर्वप्रथम नियमित, स्वच्छ आणि सुरक्षित पाणी पुरवठा मिळावा, रस्ते दर्जेदार बनावेत, शहर स्वच्छ आणि सुसंस्कृत व्हावे, नागरिकांना सुरक्षित वातावरण आणि चांगल्या सुविधा मिळाव्यात ही माझी प्रामाणिक बांधिलकी आहे. प्रत्येक काम पारदर्शकतेने, नागरिकांच्या सहभागाने आणि जबाबदारीने पार पाडले जाईल. Digras शहराला सुंदर, सुरक्षित, आधुनिक आणि आत्मनिर्भर करण्यासाठी मी निष्ठेने काम करणार आहे. म्हणूनच Digras शहराच्या विकासासाठी माझ्या आणि सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांच्या नावासमोरील मशाल या चिन्हाचे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा ही विनंती. सौ पंचशिला वाल्मिक इंगोले, नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार. सोबतच मी नगराध्यक्ष पदाची उमेदवार आणि माझ्या सोबत असणारे 25 उमेदवार या सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करा ही विनंती. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.